तर म्हणजे माघी चौदसच्या आरत्या असतात. तर आमच्याकडे ना वर्षातून 3 वेळा अशा आरत्या केल्या जातात. म्हणजे घरामध्ये 14 आरत्या बनवून भंडारा बनवावा लागतो. त्याच्यानंतर वेणी, फणी, बांगड्या हे सगळं देवीचे शृंगार वगैरे पण बनवावे लागतात. आणि हे सगळं आहे ना पिठाने बनवलं जातं. आणि त्याचं जे पाणी म्हणजे पिठाने बनवून आहे ना त्याला आहे ना एका भांड्यामध्ये गरम पाण्यात आहे ना असं म्हणजे शिजवून काढलं जातं. कारण आणि त्याचं पाणी जे असतं ना ते कोणाच्या ओलांडण्यात वगैरे पण आलं नाही पाहिजे, म्हणून ते पाणी आहे ना एका झाडाखाली वगैरे टाकायचं असतं. आणि त्या आरत्यासुद्धा ज्या असतात ना ते देवाला वगैरे दाखवून त्याला विसावा देऊन त्याच्यानंतर त्या आरत्या आहेत ना घरातल्याच लोकांनी खायच्या असतात. तर अशा प्रकारे तर मम्मीने ना सगळी अगोदर तयारी वगैरे करून ठेवलेली. आणि इथे ना मी फक्त कटाच्या आमटीला फोडणी दिली आहे. तर आमच्याकडे ना गोड जे म्हणजे पुरणपोळीचं जेवण केलं जातं ह्या दिवशी. तर इथे बघा मला आहे ना देवाच्या पूजा वगैरे पण करायची होती. तर मम्मी पुरणपोळ्या करत होता, तर तोवर मी म्हटलं की चला देव वगैरे उजळून घेतले होते. तर आता त्यांना मी ना हार वगैरे सुद्धा असे छोटे छोटे घालून घेतलेत. आणि आता यांना कुमकुम करत आहे, म्हणजे कुमकुम वगैरे लावून घेत आहे देवांना. आणि त्याच्यानंतर मग आरत्या वगैरे करून म्हणजे ठेवून घेणार आहे. तर इथे ना अशा प्रकारे मी कुमकुम वगैरे लावत असेल तर तुम्हाला असं वाटत असेल की आज मी दिवा नाही लावला आहे का, तर नाही फ्रेंड्स, मी लावला आहे दिवा, पण आहे ना इकडचा जो हार लावायचा जो स्टिकर होता ना, म्हणजे आकडा जो होता ना तो निघत होता सारखा, म्हणून मी नवीनवाला त्याला अटॅच केला आणि मग हार वगैरे लावून अशी फुलं वगैरे ठेवून घेतले. तर माझं फुलांचं पण असं काही नसतं की मॅचिंग मॅचिंगच फुलं पाहिजे, आपल्याला जी आपल्या हारवाले देतात आपण तीच वापरतो. मी खूपदा त्यांना सांगितलं पण त्यांना एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे एकाच पिशवीमध्ये अशी सेम सेम फुलं वगैरे टाकता येत नाही. असो, तर इथे बघा आमच्या सगळ्या आरत्या झाल्या. तर मी ना ह्या 14 आरत्या पेटवून वगैरे घेतल्या आहेत. आता मी ना आरत्या बोलणार आहे. तर मी गणपती बाप्पाची आरती आणि दुर्गे दुर्घट भारी आणि घालिंग गोटांगण अशा आरत्या वगैरे आम्ही करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग आहे ना, कारण ह्या आरत्या आहे ना तेवट ठेवायच्या असतात जोपर्यंत त्याच्याने तुपाच्याच आरत्या लावतो आम्ही दरवेळेस, आणि ह्या तेवट ठेवायच्या असतात. आणि नंतर मग त्या विजल्या ना तर त्या चौदस ते पौर्णिमापर्यंत ह्या आरत्या ना घरातल्या लोकांनीच खायच्या. तर एकंदरीत बघा माझी अशी पूजा वगैरे झाली आणि पुढे मी रांगोळी वगैरे सुद्धा काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाल्यानंतर ना, कारण की ना ते आरत्यांचं ताट आहे ना वरती ठेवायला अशी जागा नव्हती, म्हणून मी खालीच त्याचं पाण्याने मंडल करून ते त्याच्यावरतीच ते ताट ठेवलं आहे. तर पुढे ते तुम्हाला दिसेलच फ्रेंड्स. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाली आणि याच्या पुढचा जो अशा प्रकारे माझी देवाची पूजा वगैरे झाली आहे. तर कसे वाटतात ते माझे देव, खूप चमकतात आहे ना एकदम सोन्यासारखे. तर माझी नेहमी अशीच म्हणजे पूजा असते. मी सर्व देवांना फुलं वगैरे वाहून एकदम छान असं, जोपर्यंत माझे देव चमकत नाही ना आणि तिथे दिवा वगैरे लागत नाही तोपर्यंत मला घरात असं प्रसन्नता वाटतच नाही. म्हणून आहे ना घरात दिवा वगैरे लावल्याने ना खूप असं छान प्रसन्नता वाटते. त्याच्यामुळे मग मी हे सगळ्या गोष्टी करत असते. तर असा आहे आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, लाईकसुद्धा करा आणि भरभरून लाईक करा, तर मला नक्कीच आवडेल. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.